हा बोकड आपण म्हणजे नाही का राहुरीवर आणला होता ब्रीडिंगसाठी खास म्हणजे.
हां.
ह्यो पंधरा दिवसाचा पिल्लू असताना आपण वीस हजाराला आणलं होतं. हा आपल्याकडे बिट्टल जातीचा बोकड आहे. हा आपण म्हणजे खरं म्हणजे गावरान शाळेला ब्रीडिंगसाठी आणलं.
नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आगाव. तर आपण पोल्ट्री व्यवसाय, गायपालन व्यवसाय, शेळीपालन व्यवसाय आणि इतर जे व्यवसाय आहे त्याच्याबद्दल माहिती सांगत असतो. तर आज आपण शेळीपालन जो व्यवसाय आहे त्याच्यामध्ये ब्रीडिंगसाठी जे बोकडे लागतात किंवा ब्रीडिंगसाठी बोकडे पाहिजे असतात ते आपण बघण्यासाठी आलोय. तर यांच्याकडं जवळजवळ दोन प्रकारचे बोकडे आहेत, म्हणजे बिट्टलचा असेल आणि भोरचा असेल, तर टॉप क्वालिटीचे. तर त्याच्याबद्दल ते तुम्हाला माहिती सांगतील कशा पद्धतीने बोकडे आहेत, कसे आहे काय, आणि त्याच्याबद्दल सगळी जी माहिती असती महत्त्वाची ती ते तुम्हाला थोडक्यात स्पष्टीकरणासकट सांगेल. आणि बोकड्या पण बघून घ्या एकदा कशा पद्धतीने ही. तर तुम्ही थोडक्यात सांगा की कशा पद्धतीने काय ते माहिती.
हा बोकड आपण म्हणजे नाही का राहुरीवर आणला होता ब्रीडिंगसाठी खास म्हणजे.
हां,
ह्यो पंधरा दिवसाचा पिल्लू असताना आपण वीस हजाराला आणलं होतं.
अच्छा, वीस.
हो, आता याचं वय साधारणपणे सतरा ते अठरा महिने वय, म्हणजे तो चार दातवर आहे सध्याला.
हां, अच्छा, हां हां, चार जातात.
हो, ब्रीडिंगसाठी उपलब्ध आहे तो.
अच्छा, आणि किती साईज असेल याची?
याची साईज म्हणजे नाही का ह्यो पंचवीस इंचापर्यंत आहे.
अच्छा, आणि वेट किती असेल?
वेट नव्वद ते पंच्याण्णव किलो वेट आहे सध्या.
आणि जर विकायला गेल्यानंतर तो कितीपर्यंत जाऊ शकतो?
आता त्याची सध्याला मागणी पंचेचाळीस हजार रुपयाची मागणी झालेली सध्याला, पण आपण देत नाही, आपल्या ब्रीडिंगला लागतोय ते बैल.
अच्छा, जर कोणाला बिल्डिंगसाठी लागत असेल तर तो हा बिल्डिंगसाठी उपलब्ध आहे आजूबाजूच्या इलाक्यामध्ये.
हो,
म्हणजे यांचा थोडी डिटेल माहिती आहे तुम्हाला सांगतील. तुमचा तालुका, जिल्हा, कुठे काय भेटेल असं पद्धतीने थोडक्यात माहिती सांगा.
माझं नाव मंडलिक समर्थ सुनील, मी राणा बारगाव नांदूर, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर, बारगाव नांदूरमध्ये राहतो, मंडलिक वस्तीवर.
तर यांच्याकडं या ठिकाणी उपलब्ध आहे. म्हणजे राहुरी तालुक्याच्या आजूबाजूला जर कोणाला ब्रीडिंगसाठी बोकड पाहिजे असेल तर हा बोकड तुम्हाला भेटून जाईल.
बरोबर.
भोरचा पण भेटेल आणि बिट्टलचा पण भेटेल. टॉप क्वालिटी म्हणजे एक नंबर, म्हणजे टॉप क्वालिटीचा भेटेल, काही विषय नाही त्याच्यामध्ये. साईज चांगली आहे, चार दाताचा आहे, चार दात बरोबर, चार दाताचा आहे आणि व्यवस्थित असा बोकड आहे.
हो, चार दात. वेट पंच्याण्णव.
जर ब्रीडिंगसाठी कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. तर यांच्याकडे बिट्टल जातीचा पण बोकड उपलब्ध आहे. तर तो कशा पद्धतीने हे थोडक्यात ती माहिती सांगते तुम्हाला, तर सांगा.
हा आपल्याकडे बिट्टल जातीचा बोकड आहे. हा आपण म्हणजे खरं म्हणजे गावरान शाळेला ब्रीडिंगसाठी आणलाय.
अच्छा, गावरान शेळ्यांना. ओके, हां हां.
हो, गावरान शाळेसाठी ब्रीडिंगसाठी आणलाय. ह्यो राशीनवरून आणलाय आपण.
अच्छा, याची प्राईज वगैरे काय, कितीपर्यंत, किती महिन्याचं आहे हे थोडक्यात सांगा मला.
हो, याची प्राइस म्हणजे मी याला चाळीस हजार रुपयाला आणलाय सध्या ब्रीडिंगसाठी.
हां,
याचं वय साधारणपणे साडेचार ते पाच महिने वय.
अच्छा, पाच महिन्या पाच महिन्याचा बोकड आहे. तर अजून त्याच्या काना बिना वगैरे सगळं.
हो हो, त्याची कानाची लेंथ बघून घ्या, अठरा इंच कानाची लेंथ आहे त्याची.
अच्छा,
हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय, कानाची लेंथ अठरा इंच आहे.
हां.
म्हणजे बिट्टल जातीचं सांगायचं म्हणलं तर नाकामध्ये सांगू शकतो आपण त्याचं, कारण की त्याच्या नाकामध्ये पंच आहे, डायरेक्ट दिसतोय, दिसतोय नाकामध्ये पंच आहे.
तर याचे पाय वगैरे काय म्हणतात ते सगळं सांगा. हां हां
शिंग पण बिट्टल जातीचे छोटेले छोटेले, माग नाही का वळले असतात शिंग, हे दिसतंय तुम्हाला वळलेले.
हां हां. अच्छा, हां हां
प्लस कांबळ पण असते खाली. हो, ही कांबळ, त्याचा ब्राऊन साईज पण बघू शकता तुम्ही खालची.
हां.
ओके. हां.
ही ब्राऊन साईज आहे त्याची. त्याचे जे घोटे असतात ते घोटे नाही का गावरान पिल्लांचे आपले एवढे मोठे नसतात.
हां, बरोबर.
हो चालेल. त्याची रुंदी तुम्ही बघू शकता, लांबी बघू शकता. त्याची हाईट आता आत्ता बोकड साडेचार ते पाच महिन्याचा, आत्ता त्याची हाईट म्हणजे चाळीस इंच हाईट आहे सध्याला.
हाईट. अच्छा.
तुम्ही कानाची पण क्वालिटी बघू शकताय.
ओके. तर ब्रीडिंगसाठी कुठं उपलब्ध राहील, काय उपलब्ध राहील ते थोडं सांगा.
नाही, आपल्या वस्तीवर येऊन लावून देऊ आपण शाळा. ब्रीडिंगसाठी उपलब्ध आहे आपल्या वस्तीवर.
अच्छा. अच्छा, ओके. तर मित्रांनो, राहुरी तालुक्यामध्ये म्हणजे नगर जिल्हा जो आहे आपला अहिल्यानगर जिल्हा, त्या ठिकाणी तुम्हाला जर ब्रीडिंगसाठी टॉप क्वालिटीचं बिट्टल जर शेळीचं जर लागवड करून घ्यायची असेल तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता.
हो चालेल.
त्यांचा संपर्क नंबर दिलेला आहे खाली, त्यांना कॉल करा, त्यांची माहिती दिलेली आहे आणि डिस्क्रिप्शनबद्दल मध्ये सगळी माहिती राहणार आहे. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्याला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ शेळी पालन, गाय पालन, कुक्कुटपालन किंवा इतर व्यवसायाबद्दल येत राहणार आहे, त्याच्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.